नमस्कार सर्व उपस्थित पत्रकार मान्यवरांनो प्रथम तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे मराठी नाट्य कलाकार संघ ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था आहे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ही आम्हा सर्व कलाकारांची मातृसंस्था आहे आणि या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अनेक घटक संस्था असतात तसं बॅकस्टेजला काम करणाऱ्यांसाठी एक रंगमंच कामगार संघटना असते निर्मात्यांसाठी काम करणारी निर्माता संघ असते तसेच जे व्यावसायिक रंगभूमीवर जे कलाकार आहेत अभिनेते आहेत अभिनेत्री आहेत त्यांच्यासाठी कार्य करणारी ही मराठी नाट्य कलाकार संस्था ही घटक संस्था आहे आणि आज अनेक ठिकाणी वेगवेगळे दिवस साजरे केले जातात जसं फादर डे असतो मदर डे असतो रंगभूमी दिवस असतो पण जे अभिनेते आहेत अभिनेत्री आहेत म्हणजे ज्यांना आपण रंगकर्मी म्हणतो तर यांच्यासाठी खास असा दिवस नसतो म्हणून मराठी नाट्य कलाकार संघाचे पूर्वश्रमीचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीप कबरे यांनी एक संकल्पना मांडली की असे विविध दिवस जसे साजरे केले जातात तसं रंगकर्मींचा अभिनेत्यांचा देखील एक दिवस असायला हवा आणि तो आपण साजरा केला पाहिजे मग त्याला औचित्य काय असायला हवं तर कुठल्या तरी एका मोठ्या ज्येष्ठ रंगकर्मींचं की ज्यांचं योगदान ह्या रंगभूमीवर भरपूर असेल अशा एका अभिनेत्याचा रंगकर्मीचा आपण शोध घेतला पाहिजे आणि संपूर्ण जेव्हा अभ्यास केला गेला तेव्हा भालचंद्र पेंढारकर यांचं नाव समोर आलं आणि भालचंद्र पेंढारकर हे नाव रंगभूमीवरील सर्वांनाच परिचित असं नाव आहे आणि त्यांचा जन्मदिवस असतो पंचवीस नोव्हेंबर म्हणून पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा साली बालचंद्र पेंडारकर म्हणजे आपण त्यांना सगळे अण्णा म्हणतो त्या अण्णांच्या उपस्थितीत दोन हजार चौदा साली हा जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून प्रथमता साजरा करण्यात आला आणि त्या दिवशी बालचंद्र पेंडारकर यांचाच सन्मान करण्यात आला आणि या दिवशी ज्यांचा आपण सन्मान करतो त्यांचा एक संदेश नवीन पिढीसाठी रंगभूमीसाठी आपण प्रसारित करत असतो तसा अण्णांनी दिलेला जो संदेश होता तो त्यावेळी प्रसारित करण्यात आला आणि तेव्हापासून दरवर्षी हा जागतिक रंगकर्मी दिवस आपण साजरा करत आलेलो आहोत आणि आतापर्यंत मधुकर तोरडमल किशोर प्रधान शोभा प्रधान गंगाराम गव्हाणकर विक्रम गोखले दिलीप प्रभावळकर अशोक सराफ उषा नाडकर्णी आणि मागच्या वर्षी आपण रोहिणी हटंगडी यांना सन्मानित केलेला आहे आणि यंदा जेव्हा कलाकार संघाची सभा झाली ती पंचवीस नोव्हेंबरला हा पुरस्कार म्हणजे त्याला रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार आपण म्हणतोय या वर्षापासून तर हा पुरस्कार कोणाला द्यावा म्हणून यावर्षी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना हा पुरस्कार यंदा देण्यात येणार आहे सर्वप्रथम मोहन जोशी यांचं कलाकार संघाच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो या दिवशी भालचंद्र पेंढारकरांच्या नावाने सुरू झालेला हा दिवस असल्या कारणाने हा कार्यक्रम सुरू होताना प्रथम नांदी सादर होते आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव ज्ञानेश पेंढारकर यांचा सांगीतिक कार्यक्रम केला जातो तो तास दीड तास चालतो आणि मग त्याच्यानंतर ज्यांना सन्मान करणार आहोत आपण त्यांची मुलाखत घेतली जाते आणि नंतर मग त्यांच्या जीवनावरचे एका दुसरे नाट्यप्रवेश सादर केले जातात असा या कार्यक्रमाचं स्वरूप आहे हा कार्यक्रम दरवर्षी पंचवीस नोव्हेंबर याच दिवशी होतो आणि साहजिकच आमची मातृसंस्था असलेली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद यांचं हे आमचं स्वतःचं हे नाट्यगृह आहे ते म्हणजे यशवंत नाट्य मंदिर या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम सादर होणार आहे आणि हा कार्यक्रम सर्व रसिक प्रेक्षकांसाठी विनामूल्य असणार आहे फक्त पुढील काही जागा या निमंत्रितांसाठी आणि पाहुण्यांसाठी राखीव असतील पुरस्कार प्रमुख पाहुणे अजून निश्चित झालेले नाही आहेत कारण आत्ताचा जो माहोल आहे तो थोडासा अनेक मान्यवरांचा थोडासा वेळ निश्चित नसलेला काळ आहे तर अध्यक्ष संघाचे सुशांत शेलार हे त्या प्रयत्नात आहेत तेही नाव तुम्हाला लवकरात लवकर जाहीर करू या जा कलाकार दिवसाच्या औचित्य साधून प्रदीप कपरी यांनी जे गरजवंत ज्येष्ठ रंगकर्मी आहेत की ज्यांचे आता काही करू शकत नाही पण त्यांना काही गरज आहे अशा लोकांना पेन्शन योजना हो चालू केली होती जवळजवळ पंधरा ते वीस लोकांना प्रतिवर्ष आम्ही ते पेन्शन योजना हो देत होतो त्याच्यासाठी काही प्रायोजक पण काही कलाकार होते त्या कलाकारांनी दरवर्षी आपण पंचवीस हजार रुपये एका म्हणजे गरजू कलावंत असतो की ज्यांनी आपली हयात नाट्य क्षेत्रात घालवलेली आहे नाटक म्हणून जे लोक जगलेले असतात आणि ज्यांचा आता वृद्धाप काळ असतो आणि त्यांना काही कामं करता येत नाही अशा गरजू कलावंतांना आपण वर्षाला पंचवीस हजार रुपये आर्थिक सहाय्य करतो सुरुवातीला आम्ही अठराशे रुपये त्यांना प्रतिवर्षी देत होतो प्रत्येक महिन्याला त्याप्रमाणे अठरा आट, हजार रुपये आम्ही त्यांना दिले त्यानंतर मागच्या वर्षी आम्ही पंचवीस हजार रुपये आणि पुढे ती योजना आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहे मुळात ही व्यावसायिक रंगभूमीवर काम करणाऱ्या कलाकारांची संस्था आहे व्यावसायिक रंगभूमीवर काम करणाऱ्या कलावंतांना ज्या काही अडचणी असतात ते कलाकार संघाच्या वतीने त्या सोडविल्या जातात तसेच व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करू इच्छिणारे जे नवोदित कलाकार असतात त्यांच्यासाठी शिबिरं घेतली जातात मान्यवर कलाकारांच्या वतीने त्यांना आपण मार्गदर्शन करत असतो अशी विविध शिबिरं होत असतात त्याच्यासाठी म्हणजे आमची जी मातृसंस्था आहे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आज आपण ज्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत ही पूर्वी उघडी होती याच्यावर पत्रे वगैरे नव्हते आणि जसे आमचे अध्यक्ष नाट्य परिषदेचे प्रशांत दामले त्यांनी जेव्हा अध्यक्षपदाचा चार्ज घेतला त्यानंतर मग अनेकांनी त्यांना ज्या सूचना केल्या त्यानुसार आता तुम्ही बघत असाल हे सगळं बंदिस्त झालेलं आहे म्हणजे अशा तीन पद्धतीच्या टेरेस आहेत त्या तीन पद्धतीच्या टेरेस ह्या बंदिस्त केलेल्या आहेत की ज्या कलाकारांना उन्हाळा पावसाळा कधीही तिथे तालीम करता येईल शिवाय आपला जो बी हॉल होता की जिथे फक्त तालीमी चालवत होत्या एसी वगैरे नव्हता तर त्याला सुद्धा आपण प्रायोगिक रंगभूमीसाठी वातानुकूलित मिनी थिएटर अशा स्वरूपात आणलेला आहे पण हा सगळा अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विषय आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने काम करत असतो आम्ही सगळेजण त्या प्रयत्नात असतोच कुठे कुठे काय काय जागा उपलब्ध होतील आमचे अध्यक्ष सुशांत शेलार तेही या सगळ्या प्रयत्नांमध्ये आहेत कुठे कुठे काय काय जागा उपलब्ध होतात त्या आम्ही नक्कीच लवकरात लवकर त्या जाहीर करू तुम्हाला हा निर्मात्यांचा विषय असतो कलाकार संघ म्हणून आपण त्या कलाकारांचा एक डाटा जमा करून निर्मात्यांना सुपूर्द करू शकतो तुमची सूचना चांगली आहे आम्ही त्याहीवर त्या गोष्टीवरही विचार विनिमय करून पुढे तशी कार्यवाही करू आणि नवीन जे कलाकार स्ट्रगल करायला येतात त्यांना राहण्याची निवासाची व्यवस्था नसते त्याची सुद्धा आम्ही कल्पना अध्यक्षांना दिलेली आणि प्रशांत दामले साहेब त्याही प्रयत्नात आहे की नवीन जे येतात त्यांच्यासाठी काही दिवस तरी निवासाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न त्यांचा चालले सगळ्यांचे मनापासून आभार तुम्ही वेळात वेळ काढून उपस्थित झालात आणि कलाकार संघाला उपकृत केलात त्याबद्दल आम्ही तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभारी